आणि आगामी लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी अनामत रक्कम म्हणून एक हजार रुपयांपेक्षा अधिकची चिल्लर भरता येणार नाही. कॉईन ॲक्ट दोन हजार अकरा नुसार पन्नास पैशांचं कॉईन हे केवळ दहा रुपयांपर्यंतच ग्राह्य धरलं जाईल. तर एक किंवा त्यापेक्षा अधिक कॉईन्स असतील तर केवळ एक हजार रुपयांपर्यंतच कॉईन्सचा वापर करता येईल. त्यामुळे अनामत रक्कम चिल्लरमध्ये देऊन जर कुणी अधिकाऱ्यांना घाम फोडण्याच्या तयारीत असेल तर त्यांचं हे स्वप्न यावेळेला पूर्ण होणार नाही. हा ॲक्ट नेमका आहे तरी काय, या संदर्भात छत्रपती संभाजीनगरच्या जिल्हाधिकाऱ्यांसोबत संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी कृष्णा केंडे यांनी.
आपल्यासोबत जिल्हाधिकारी आहेत. आपण पाहिलं तर सोशल मीडियावर बऱ्याच दिवसांपासून ही सगळी चर्चा सुरू आहे. सर, काय सांगाल, म्हणजे जे आपल्याला जे डिपॉझिट म्हणून रक्कम सरकारकडे जमा करावी लागते त्याचे नियम काय सांगतात आणि कॉईन का भरता येणार नाही?
नाही, जे उमेदवार उमेदवारी अर्ज भरणार आहेत त्यांच्यासाठी निवडणूक प्रक्रियेमध्ये उमेदवारी अर्ज भरताना काही रक्कम डिपॉझिट भरावी लागते, हे सर्वांनाच माहिती आहे. परंतु हा जो विषय चालला आहे की पंचवीस हजाराच्या कॉईनेज आणतील वगैरे वगैरे, तर त्या संदर्भामध्ये आपल्याकडे एक कायदा आहे ज्याला Coinage Act दोन हजार अकरा असं नामाभिधान आहे आणि त्या कायद्यामध्ये स्पष्ट तरतूद दिलेली आहे की किती रुपयापर्यंतच्या कॉईन तुम्ही दिल्या तर त्याला लिगल कॉईन समजलं जाईल किंवा लिगल मनी समजला जाईल, याची स्पष्ट तरतूद आहे. आणि त्याप्रमाणे जर तुम्ही एक रुपयापेक्षा कमी नाही अशा पद्धतीचे जर कॉईन तुम्ही देणार असाल तर जास्तीत जास्त एक हजार रुपयापर्यंतचे कॉईन हे तुमचे फक्त लिगल समजले जातात, त्याच्यानंतरच्या कॉईनला तुमच्या कुठलाही अर्थ राहत नाही. आणि त्याच कायद्यामध्ये जर समजा एक रुपयापेक्षा कमी नाही अशा पद्धतीचं असेल तर हजार रुपयापर्यंत, पुन्हा दहा रुपया म्हणजे पन्नास पैशाचे कॉईन असतील तर ते.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.